कोगनोळीत अंबाबाई देवीचा शाकंभरी उत्सव साजरा. पूजा, अभिषेक व महाप्रसाद वितरणाने परिसर भक्तिमय. कोगनोळी येथील ग्रामदैवत श्री अंबाबाई देवीचा शाकंभरी उत्सव मराठा समाजातील चिका पाटील, रानबा पाटील, विवाजी पाटील व मानकू पाटील यांच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा केला. या उत्सवानिमित्त तब्बल आठवडाभर विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. उत्सवाच्या कालावधीत गेल्या 7 दिवसांत दररोज सकाळी देवीला अभिषेक, पूजा व आरती झाली. रात्री पालखी सोहळा, सबीना व त्यानंतर हरिभजनाचा जागर पार पडला. शुक्रवार 2 रोजी रात्री जागरानंतर मध्यरात्री 12 वाजता विशेष पूजा केली. शनिवार 3 रोजी सकाळी 7 वाजता देवीला अभिषेक करून सी. के. पाटील यांची ओटी भरली. सकाळी 11 वाजता माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या हस्ते आरती झाली. महाप्रसादाचे वितरण केले. माजी ऊर्जामंत्री वीरकुमार पाटील, के. डी. पाटील, योगेश पाटील, दिनेश पाटील, केशव पाटील, एस. आर. पाटील, बाळासो पाटील, सुरेश पाटील कापशीकर, अजित पाटील, अरुण पाटील, संपत पाटील, युवराज पाटील, अनिल पाटील, संजय पाटील, संतोष पाटील, धनाजी पाटील, सतीश पाटील, रोहित पाटील, सर्जेराव जाधव यांच्यासह मगदूम, गुरव, आवटे, दिवटे, डवरी, गोंधळी, शिंगे आदी मानकरी उपस्थित होते.
Ritika traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT, steel flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. सिमेंट होलसेल अँड रिटेल रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.